नमस्कार, Homemaker Priya मध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरली कारली. त्याच्यासाठी ही मी कारली घेतली 500 ग्रॅम आहे. मी स्वच्छ करून मोठी होती म्हणून मी अर्धी घेतली. आता हे आपल्याला उकडून घ्यायचे. म्हणजे पाणी तापायला ठेवले मी, त्याच्यात आपण अर्धा चमचा मीठ टाकूया. म्हणजे आपला कडूपणा उकडली की त्याचा कडूपणा कमी होतो. मी आता हे उकडायला टाकते. आपल्याला ही जवळजवळ 15 मिनटं उकडायची. आपण आता हे उकडून घेऊया. तोपर्यंत मी तुम्हाला दुसरा पुढचा मसाला दाखवते. आता हे चण्याचं पीठ घेतलं आहे, ते 3 टेबल स्पून आहे. त्याला मी आधी भाजून घेते. मी गॅस ऑलरेडी लावलेला आहे, मी आपला पॅन तापलेलाच आहे. आपल्याला त्याच्यामध्ये पीठ भाजून घ्यायचे. ह्याच्यात तेल किंवा काही घालायचं नाही, असंच भाजायचं आपल्याला. आपलं हे पीठ भाजलं गेलं, गॅस बंद करते आणि हे काढून घेते. ह्याच्यामध्ये आता काय काय मसाला घालायचा ते दाखवते. आपल्याला जिरे पावडर मी 1 चमचा टाकलेली आहे, धणे पावडर 1 चमचा, हळद पाव चमचा, तिखट आहे टाकलं ते पण 1 चमचा आहे. आपल्याला गरम मसाला पण टाकायचा आहे. हा बघा, तो अर्धा चमचाच टाकला आहे मी. मीठ चवीप्रमाणे टाकायचं. कांदा बारीक चिरून घेतले, 2 कांदे मध्यम आकाराचे घेतलेले मी, ते टाकते. आणि हा गूळ तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे टाकायचा. मी जर जास्त घेतले, 50 ग्रॅम गूळ आहे. तुम्ही कमी पण टाकू शकता किंवा ह्याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकता. शेंगदाण्याचं कूट 1 टेबल स्पून जेवढं आहे. आता हे मी तयार करून घेते. आपला हा मसाला तयार झालेला आहे आणि ही कारली मी अशी उकडून घेतली, ही पण शिजलेली आहे. आता ह्याच्याखाली मी गॅस लावलेलाच आहे. आपल्याला जवळजवळ 1 ते 2 टेबल स्पून तेल लागेल. ह्याला थोडंसं तेल जास्त लागतं.
थोडासा आपण आता हिंग टाकून देऊया त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये हिंग टाकलाय मी आता एकदम थोडासा. थोडा गॅस मोठाच ठेवलाय. ह्याच्यात हिंग टाकला. आता मी तुम्हाला कसं भरायचं ते दाखवते. ह्याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर पण टाकली. हे गुळामुळे ओलं झालेलं आहे. असं टाकायचं, पूर्ण भरून घ्यायचं. हे बघा असं. आणि स्टफिंगमध्ये मी अजून 2 चमचे चण्याचं पीठ टाकलेलं आणि एक अजून कांदा वाढवलेला. असं भरून घ्यायचं परत. आणि असं ह्याच्यात आपल्याला फक्त पाणी शिंपडायचे, का कारली शिजलेली आहे. हे जे उरलेलं स्टफिंग आहे ते पण आपण त्याच्यात टाकून देऊ. असं वरून थोडंसं टाकून द्यायचं. आता ह्याच्यावर मी पाणी शिंपडते थोडंसं. आतलं जे स्टफिंग आहे ते शिजलं पाहिजे व्यवस्थित म्हणून. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. ह्याला आता शिजायला आपल्याला 10 मिनटं लागतील. आपली एक साईडनी तर कारली झाली असतील. मी झाकण उघडून बघते. ह्याला आपल्याला तर उलटायचं आहे. एक साईडनी शिजली आहे, आता दुसऱ्या बाजूने शिजून घ्यायची. एक साईडनी लाल झाली आहे, आता मी ती उलटली. आता परत आपण त्याच्यावर 5 ते 10 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे ते पूर्ण शिजतील. मग तुम्हाला मी पुढचं दाखवते. आपली कारल्याची भाजी झालेली आहे, भरली कारली तयार आहे. मी गॅस बंद केला. आपली भरली कारली तयार झालेली आहे. माझा हा भरल्या कारल्याचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.